रामकृष्ण हरिमाऊली. जगभरामध्ये ज्या गोष्टीची महत्वपूर्ण चर्चा आहे तो सप्ताह योगीराज सद्गुरू गंगागिरीजी महाराजांचा 178वा अखंड हरिनाम सप्ताह. या सप्ताहामध्ये लाखो भाविक येतात, लाखो भाविक आमटी भाकरीचा महाप्रसाद घेतात. नवे नवे इथे फक्त भोजन आणि भजन नव्हे तर गोदामाईच्या तीरावर दंडकारण्यामध्ये होत असलेला हा 178वा सप्ताह सरला बेटाचे गोदाधामचे मठाधिपती महंत गुरुवर्य रामगिरीजी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली होतोय. आता आपल्यासोबत महाराज आहेत या ठिकाणी आणि आजही या ठिकाणी प्रचंड मोठी गर्दी पाहायला भेटते. सर्वप्रथम असं वाटलं होतं महंत की या जागेवरती गर्दी होती की नाही, कारण ज्या वेळेला आम्ही सुरुवातीला आलो तर त्यावेळेला एक काट्यांचं मोठमोठे झुडपं होते. आज या जागेला एक महाकुंभ जसं म्हणतो आपण, तो वारकऱ्यांचा महाकुंभ या ठिकाणी ती एक शक्ती प्रदान झाली. हे सगळं कसं शक्य झालं, काय सांगाल?
योगीराज सद्गुरू गंगागिरी महाराजांचा हा 178वा अखंड हरिनाम सप्ताह आहे. या सप्ताहाला 178 वर्षाची परंपरा आहे आणि ही भव्यता पूर्वीपासूनच आहे. सद्गुरू गंगागिरी महाराजांनी त्यावेळेला जो विचार केला होता की सर्व समाजाला एकत्रित करायचं, उघडीले अन्नक्षेत्र चारी वर्ण एकत्र, पंढरीचे वारी नित्य आवडे ज्ञानेश्वरी, चारी वर्णांना एकत्रित करून सर्वांना भगवंताच्या भजनाचा आस्वाद मिळावा. त्या काळामध्ये भुकमारी व्हायची, गोरगरिबाला या निमित्ताने अन्न मिळावं, मिष्टान्न मिळावं आणि व्यसनाधीन झालेल्या लोकांना व्यसनापासून मुक्त करणे, त्यांना भजनाची गोडी लावणे आणि त्यांना ज्ञानदान करून त्यांच्या जीवनातील अज्ञान दूर करून त्यांना सन्मार्गाला लावण्याचं काम सद्गुरू गंगागिरी महाराजांनी केलं. आणि गंगागिरी महाराजांच्या नंतर हरिगिरी महाराज, नाथगिरी महाराज, सोमेश्वरीगिरी महाराज आणि गुरुवर नारायणगिरी महाराज, आता जवळजवळ सहावी पिढी आहेत. पिढ्याने पिढ्या ही परंपरा चालू आहेत. चार चार पाच पाच पिढ्यांपासून समाज या परंपरेशी जोडलेला आहे आणि अशा प्रकारे हे अन्नदान वगैरे हे सर्व चालू आहेत. हजारो गाव या ठिकाणी या सप्ताहामध्ये येतात, हजारो गावच्या पंक्ती या ठिकाणी येतात. तर अशा प्रकारे हे जे अन्नदान आहेत हे भविष्यातही पुढे चालूच राहणार आहेत. पहिल्या दिवशी पुरणपोळ्यांचा महाप्रसाद जवळजवळ 2 लाख लोकांना होता आणि आता भाकरी आमटीचा महाप्रसाद आहे. तर आमटी जी आहेत इथं बनवली जाते, 300-400 गावातून भाकरी येतात आणि भरपूर भाकरी आमटीचा प्रसाद लोक घेत आहेत, आनंद घेत आहेत.
एक 14 वर्ष तुमचं या जागेला सहवास लाभलेला आहे, पावन पवित्र झालेली भूमी आहे आणि सद्गुरू नारायणगिरीजी बाबांची इच्छा होती की या भूमीमध्ये हा सप्ताह व्हावा. आज तो योग तुमच्या स्वरूपातून, तुमच्या पुढाकारातून प्राप्त झालेला आहे, त्याबद्दल काय सांगाल? आणि या ठिकाणी 14 वर्ष वास्तव्य झालं, कधी असं वाटलं नव्हतं की गुरुवर्य बाबा त्या ठिकाणी सरला बेटामध्ये पुन्हा त्यांचं वास्तव्य होईल, तर लोकांना एक वेगळी उत्सुकता आहे, त्याबद्दल काय सांगाल?
तसं आम्ही 1992 मध्ये बेटामध्ये विद्यार्थी म्हणून आलो होतो. गुरु नारायणगिरी महाराजांकडं 3 वर्ष त्या ठिकाणी राहिलो, 92 ते 95. आणि 95 मध्ये इथं ग्रामस्थ बेटामध्ये आलेत. इथे एक महाराज होते, शिवगिरी महाराज, आणि त्या महाराजांच्या जागेवर तर कोणीतरी पाहिजे मग ग्रामस्थांनी त्यावेळेला आमची मागणी केली होती. तर गुरुवर्य नारायणगिरी महाराजांच्या आदेशानुसार आम्ही या ठिकाणी 95 मध्ये आलो आणि 1995 ते 2009 असा 14 वर्षाचा काळ आमचा या ठिकाणी गेला. गोदावरी मातेचं स्नान आणि गंगेच्या गोदावरीच्या या सान्निध्यामध्ये साधना, भजन वगैरे आम्ही या ठिकाणी करीत होतो. त्यावेळेला एक छोटंसं स्थान होतं आणि अशी कल्पना नव्हती की गुरुवर्य महाराजांच्या नंतर पुन्हा या स्थानावर आणि एवढ्या मोठ्या सेवेचा योग येईल. परंतु जी गुरु महाराजांची इच्छा होती आणि महाराजांच्या त्या इच्छेनुसार हा योग आला आणि बेटाची जबाबदारी आमच्याकडे आली. 1984 मध्ये एक सप्ताह झाला होता इथं. त्यावेळेला गुरु नारायणगिरी महाराजांनी इच्छा व्यक्त केली होती, इथं गोदावरीच्या तीराला एक सप्ताह आपल्याला करायचा आहे आणि आज गुरुवर्य महाराजांची इच्छा पूर्ण होत आहे, त्याचं एक समाधान आहे.
एक दोन प्रांतांना जोडणाऱ्या जागी हा सप्ताह होतो हे विशेष आहे, कारण गोदामाईचं तीर आहे आणि सध्या श्रावण मास सुरू आहे. इथं पवित्र स्नान होतंय गोदामाईचं, पवित्र असं अखंड हरिनाम चालणारं भजन आहे आणि पवित्र असा मानला जाणारा महाप्रसाद भोजन आहे. परंतु हे सगळं लाखो भाविकांचं नियोजन भगवंत कसं करून घेतो हे कोणाला कळत नाही. तर यामागं कुठली शक्ती आहेत आणि हे सगळं एखाद्या काट्या कुट्यामध्ये झुडपांमध्ये अशा पद्धतीचं भव्य दिव्य स्वरूप प्राप्त होईल हे कल्पनेच्या पलीकडचं आहे. काय सांगाल?
इथं समाज खूप जोडलेला आहे आणि सेवा करणारे हजारो लोक आहेत. जवळजवळ 20-25 हजार स्वयंसेवक या ठिकाणी सेवा करतात आणि त्यामुळे एवढेच हजारो हात जेव्हा लागतात त्यावेळेला त्या ठिकाणी स्वच्छता आपोआप होऊन जाते आणि लोक खूप मोठ्या उत्साहाने, भावनेने या ठिकाणी आलेले असतात, अंतकरणातून हे काम करतात, त्यामुळं हे सहज घडतं. नाहीतर एवढं सहज घडणं सोपं नाही. खर्च जर विचार केला, याला जर सर्व मजुरी लावून जर कर्ज ठरलं तर काही कोटी रुपये लागतील, परंतु स्वयंशिस्तीने स्वतःच्या इच्छेने लोक सेवा म्हणून हे कार्य करतात आणि म्हणून हे सर्व या ठिकाणी शक्य होत असतं.
शेवटचा प्रश्न महंत, सांगतेचा दिवस ज्या दिवशी असणार आहे या ठिकाणी बुधवारी आपल्या कार्यक्रमाची या सप्ताहाची सांगता आहेत आणि तोवर जे काही महत्वपूर्ण नियोजन आहे, जसं एकादश असेल, इतरही काही महत्वपूर्ण नियोजन आहे, सांगतेचं पण महत्वपूर्ण नियोजन आहे, या संपूर्ण नियोजनाचा भाग कसा असणार आहे या सप्ताहाचा आणि भाविकांसाठी सरला बेटाच्या वतीनं, आपल्या वतीनं, कारण सर्वजण आपले शिष्य आहेत, तर त्यांच्यासाठी महत्वाचा संदेश या सप्ताहाच्या माध्यमातून काय असेल? तीनही प्रश्नाची उत्तर एका.
शेवटच्या दिवशी जवळजवळ 7-8 लाख जनता या ठिकाणी असणार आहे. त्यांची महाप्रसादाची जी व्यवस्था आहे, जवळजवळ 20,000 स्वयंसेवक या ठिकाणी वाढण्याकरता असणार आहेत.
तर आपल्या सप्ताहाची अशी परंपरा आहे की सप्ताहामध्ये जो काल्याचा महाप्रसाद असतो, एकाच वेळेला सर्व लोक पंक्तीला बसतात आणि एवढ्या 7-8 लाख लोकांना अगदी 10 मिनिटांमध्ये वाढलं जातं. अर्ध्या तासामध्ये ते जेवून मोकळे होतात. अशा प्रकारचे हे व्यवस्थापन असतं. तेवढे स्वयंसेवक त्या ठिकाणी असतात, तेव्हा नियोजन केलेलं असतं. आणि शेवटच्या दिवशी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब येण्याची शक्यता आहे. उपमुख्यमंत्री शिंदे साहेब देखील येण्याची शक्यता आहे. तर अशा प्रकारे या ठिकाणी हा भव्य कार्यक्रम असणार आहे आणि या 7 दिवसामध्ये 20 ते 25 लाख जनता या ठिकाणी येऊन जाणार आहे.
भाविकांसाठी महत्वाची सूचना, संदेश म्हणून काय द्याल?
भाविकांसाठी एकच संदेश आहे की आपण वाम मार्गाला जाऊ नये, व्यसनाधीनतेपासून दूर राहावं. तरुणांना ही सूचना आहे की आपण व्यसन करू नये, भगवंताचं भजन करावं, परमार्थ करावं, सत्कार्य करावं, धर्माचं कार्य करावं. हे कार्य करीत असताना परोपकाराचं कार्य करावं. भुकेला अन्न द्या, तान्हेला पाणी द्या, कोणी रोगी असेल त्याची सेवा करा, अनाथाची सेवा करा आणि हे सर्व करीत असताना परमात्म्याचं भजन सुद्धा आपण करा.
गुरुवर्य महंत रामगिरीजी महाराजांनी सप्ताहाबद्दल ज्या काही महत्वपूर्ण गोष्टी आहेत, 14 वर्षे त्यांचं ज्या भूमीला सानिध्य लाभलं त्या भूमीमध्ये हा योगीराज सद्गुरू गंगागिरीजी महाराजांचा 178वा अखंड हरिनाम सप्ताह होतोय. या सप्ताहाबद्दलचे विविध एपिसोड बिंदासच्या सर्व प्लॅटफॉर्मवरती, युट्यूब, फेसबुकवरती उपलब्ध आहेत. आपल्याला या सप्ताहाबद्दल काय वाटतं, कारण जागतिक पातळीवर नोंद होणारा या सप्ताह म्हणजेच एक पर्वणी असते वारकऱ्यांसाठी. आपल्या प्रतिक्रिया व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये द्यायला विसरू नका. सोबतच रामकृष्ण हरी लिहायला विसरू नका. धन्यवाद. रामकृष्ण हरी.